AMRAVATI महानगरपालिकातर्फे स्वातंत्र्य दिनाचा 78वा वर्धापन दिन साजरा करण्यात आलाय. स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 वाजता महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आलंय. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या हस्ते महानगरपालिका प्रांगणात स्वातंत्र्य दिनाचा 78वा वर्धापन दिनानिमित्त AMRAVATI महानगरपालिकातर्फे गुणवंत सफाई कामगारांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी स्वातंत्र्य दिनाचा 78वा वर्धापन दिनाच्या मंगलमय प्रसंगी अमरावतीच्या जनतेला व उपस्थित सर्वांना शुभेच्छाही दिल्या आहेत. केंद्र शासनाच्या निर्देशनानुसार सर्व राज्यात हर घर तिरंगा या उपक्रमाचं आयोजन दिनांक 2 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2025 या कालावधीत राबविण्यात आलंय. या अभियानात सर्व स्थानिक नागरिक, स्वराज्य संस्थांनी योगदान दिलं आहे व मोठ्या प्रमाणावर अमरावतीकरांनी सहभाग घेतलाय. हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत आपल्या अमरावतीकरांनी प्रत्येक घरावर तिरंगा फडकवलाच आहे. तसेच अमरावती शहरात विविध ठिकाणी रोषणाई करण्यात आली आहे. AMRAVATI महानगरपालिकेतर्फे हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत जनजागृती करण्यात आली आहे. तसेच नागरिकांनी हर घर तिरंगा अभियान अंतर्गत नागरिकांनी सेल्फी फोटो काढून www.harghartiranga.com या वेबसाईटवर जाऊन आपलं नाव नोंदवून फोटो अपलोड करावे. यावेळी महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी असे सांगितले आहे. Bureau report, RCN NEWS.
मी सर्वांना आज आपले देशाचे स्वतंत्रता दिवस निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देते आणि एक जे नवीन युग आहे, आमचा देश खूप पुढे जाईल, आमचे देशचे प्रत्येक नागरिक खूप यशस्वी व्हावी आणि आमचे देशचा नाम स्वाभिमान पूर्ण विश्वात खूप प्रसिद्ध हो अशी आशा करते. आपणा सर्वांना एकदा पुन्हा मी शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.